महाशिवरात्री उत्सव संपूर्ण तालुक्यामध्ये गावागावात वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा करण्यात येतो. गाव तिथं शिवमंदिर असल्याने त्या ठिकाणी भजन पूजन व महाप्रसाद हा प्रामुख्याने करण्यात आला. तसेच दर्यापूर येथील बाभळी या ठिकाणी असलेले भुलेश्वर मंदिर या ठिकाणी सुद्धा संस्थेचे अध्यक्ष गजू वाकोडे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे भव्य शोभायात्रा व त्यानंतर नऊ मार्चला महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्याचबरोबर या रस्त्याने मंदिरावर बनोसा दर्यापूर येथील भाविक भक्तांनी एकच गर्दी केली असता वेगवेगळ्या ठिकाणी साबुदाणा उसळ, चहापान, गोरक्षण चौकात सरबतचे वाटप मानवसेवा रुग्णालयासमोर करण्यात आले. राठीपुरा या भागात रोडवरच त्या परिसरातील नंदुशेठ सोमानी, प्रदीप भट्टड, सुधीर कानुनगो, संजय राठी, नवनीत राठी, किसन राठी, गोविंदा लड्ढा, प्रवीण राठी, मुन्ना व्यास, नंदू शर्मा आदी सर्व मान्यवरांच्या माध्यमातून तीनशे पन्नास किलो साबुदाणा, ऐंशी किलो शेंगदाणे, शंभर किलो बटाटे, पंचेचाळीस किलो तेल, मिरची पाच किलो, दहा हजार प्रणय बिहाडे यांच्या तर राम संजय राठी संचालक जय श्री बालाजी पिक्चर डेकोरेशन यांच्या सर्वांच्या सहकार्याने सकाळी अकरा वाजतापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत अखंड साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम दरवर्षी होत असताना यावर्षी मात्र जास्त मोठ्या प्रमाणात करण्यात आला. यावेळी आठ ते दहा हजार भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.